नमस्कार. अर्जुनला ताप आलेला असतो, त्यामुळे विमल अश्विनला सांगते. अश्विन अर्जुनला बघण्यासाठी त्याच्या रूममध्ये येतो आणि अश्विन अर्जुनला चेकअप करत असतो. त्यावेळी विमल म्हणते, अर्जुनला ताप आलाय हे मी चैतन्याला सांगू का की नको, असा विमल आतल्यात विचार करत असते. तेव्हा तिथे नंदिनी आणि प्रतापसुद्धा आलेले असतात. नंदिनी प्रतापला म्हणते, आपण एक काम करूया, आजचा चुडा भरण्याचा कार्यक्रम जो आहे ना तो आपण पुढे ढकलूया. त्यावर प्रताप म्हणतो, हो चालेल ना, काही हरकत नाही, तसंच वेळ पडली तर आपण संगीताचा कार्यक्रमसुद्धा पुढे ढकलूया. हे सगळं अश्विन ऐकत असतो आणि त्याच वेळेला प्रियासुद्धा आलेली असते. प्रियाला हे ऐकून धक्काच बसत असतो. प्रिया मनातल्या मनात म्हणतोय, हे सगळे मूर्ख मी केलेल्या एवढ्या प्लॅनवर पाणी भरणार वाटतं, असं प्रिया मनातल्या मनात म्हणत असते. तेवढ्यात आता हे दोघं जण असा विचार करून म्हणतात, पूर्णाजीला भेटायला आता बोलायला आपण गेलं पाहिजे. आणि हे दोघं आता पूर्णाजीला बोलण्यासाठी खाली निघालेले असतात. तेवढ्यात अर्जुन उठतो आणि म्हणतो, थांबा, हे कार्यक्रम पुढे ढकलण्याची गरज नाही. तेव्हा या दोघांना धक्का बसतो. ते म्हणतात, काय बोलतोस अर्जुन, अरे तुला बरं नाही वाटत? अर्जुन म्हणतो, नाही नाही, हे लग्न पूर्णाजीच्या रीतिरिवाजानुसारच झालं पाहिजे. असं बोलून अर्जुन म्हणतो, चला. अर्जुन आणि आता नंदिनी, प्रताप, अश्विन हे सगळे पूर्णाजीला भेटण्यासाठी खाली आलेले असतात. प्रिया वरती असते. प्रिया म्हणते, अर्जुन तर म्हातारीसाठी जीवसुद्धा द्यायला तयार झालेला आहे. आता हे सगळे खाली आलेले असतात. पूर्णाजी तिथे येते आणि पूर्णाजी आणि अर्जुन एकमेकांकडे बघतात. त्यावेळी पूर्णाजी म्हणते, अर्जुन जर तुला बरं वाटत नसेल ना तर आपण कार्यक्रम पुढे ढकलूया. त्यावर अर्जुन म्हणतो, अगं पूर्णाजी, त्याची गरज नाहीये, हे लग्न ह्या सगळ्या रीतिरिवाजानुसारच होईल, तू म्हणशील तसंच होईल. तेव्हा पूर्णाजीला बरं वाटतं. त्यानंतर प्रिया म्हणते, मग एक काम करते मी, चुडा भरणारी कुठपर्यंत आले ते बघून येते. आता प्रिया चुडा भरणारीला फोन करायला गेलेली आहे. आता अर्जुन तर नक्की नवीन काय प्लॅन आहे ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.